नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मुलांच्या अंगी असलेले विविध कलागुणांना ओळखून शिक्षकांनी त्या कलेला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. तसेच पालकांनी आपल्या मुलांच्यातील आवड निवड ओळखून त्यांना पुढील शिक्षण द्यावे. मुलांना योग्य संस्कार व नीतिमूल्याचे शिक्षण दिले तर आपण केलेले कष्ट हे सार्थक होत असते, असे मत अरिहंत शुगरचे संचालिका सौ धनश्री पाटील यांनी व्यक्त केले. बोरगाव येथील पी एम श्री सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेत आयोजित आठवी वर्गाच्या सदिच्छा समारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक रावजी पकाले यांनी केले. शिक्षण हे माणसाला समृद्ध करते, पण जगण्यासाठी कलाही लागतेच. कलांना वाव मिळावे यासाठीच वार्षिक स्नेहसंमेलन हे व्यासपीठ आहे. शिक्षकांनी हे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. आज बोरगावसारख्या ग्रामीण भागातील मराठी शाळेत अनेक माजी विद्यार्थी उच्च पदावर पोहोचले आहेत, हे आपण भाग्य समजणे गरजेचे आहे, असे शेवटी धनश्री पाटील यांनी सांगितले. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे म्हणाले, सरकारी शाळेत शिक्षण घेणारे अनेक जण आज विज्ञानी, शास्त्रज्ञ, डॉक्टर सारख्या मोठ्या पदावर पोहोचले आहेत. ग्रामीण भागातील मुलांना योग्य व्यासपीठ मिळवून देण्यासाठी प्रत्येक पालकांनी व शिक्षकांनी प्रयत्न करावे. शाळा म्हणजे पवित्र विद्या मंदिर आहे. विद्यार्थी हा विद्यार्थीच असतो. त्यांना चांगले नागरिक घडवण्याचे कार्य आज शिक्षक करत आहेत. भावी काळात आपण चांगला समाज घडवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करू, असे सांगितले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. शाळा सुधारणा समिती अध्यक्ष शिवाजी भोरे म्हणाले, आपल्या मराठी शाळेच्या वतीने प्रत्येक वर्षी आपण विविध उपक्रम हाती घेत असतो. याचेच प्रतिफळ म्हणून आपल्या शाळेची केंद्र शासनाच्या पी एम श्री योजनेत निवड झाली आहे. त्यामुळे यापुढे शिक्षण व्यवस्थेत आणखीन भर पडली असून पालकांनी आपल्या मुलांना पी एम श्री शाळेत पाठवून सहकार्य करावे, असे सांगितले. कार्यक्रमास युवा नेते अनुज हावले, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, स्थायी समिती अध्यक्ष प्रदीप माळी, नगरसेवक अभयकुमार मगदूम, शोभा हवले, माणिक कुंभार, वर्षा मणगुते, अश्विनी पवार, भरत जंगटे, शिवाप्पा माळगे, उल्हास निकम, रमेश मालगावे, गीता माने, अशोक नेजे, तुषार कांबळे, पिंटू दुर्गमुर्गी, मोहन पाटील, रमेश थोरात, शिशू ऐदमाळे, महादेव ऐदमाळे, राजू पाटील, राजू खामकर, किसन गोसावी, सी आर सी प्रमुख राजू कोकणे, उपाध्यक्ष स्वाती शिंगे यांच्यासह शाळा सुधारणा समितीचे संचालक, शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन एम व्ही मिरगे यांनी केले तर आभार एम बी बेनुरकर यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
लग्नानंतर वीस वर्षांमध्ये दादांची सून असू दे, अभिनंदन सरांची भावजाई असू दे किंवा उत्तम मॅडमची बायको असू दे म्हणून मी खूप स्टेजवरती गेले. पण ज्यावेळी महिन्यामागं मी माझ्या शाळेमध्ये प्रमुख अतिथी म्हणून ज्यावेळी मला बोलवलं, खरंच तो क्षण इतका आनंदाचा होता. आनंदाचा का सांगते, कारण शाळेमध्ये आपण घडतो, आपण घरापेक्षा शाळेमध्ये जास्त वेळ असतो. मला वाटते कॉलेज लाईफ संपूपर्यंत आपल्या तितका आपला संपर्क येणार नाही तितका संपर्क आपल्या सरांशी, आपल्या मित्रमैत्रिणींशी येत असतो. आणि त्या सरांच्यामुळं, त्या शिक्षकांच्यामुळं आपल्यावरती जे संस्कार घडतात, जे शिक्षण तिथं जे आपण मिळवतो, त्या शिदोरीवरती या व्यवहारिक जगामध्ये आपण ज्यावेळी जगत असतो, प्रत्येक क्षणाक्षणाला तुम्हाला तुमची शाळा आठवते. त्यामुळे शाळेमध्ये जगताना ज्या ज्यावेळी शिक्षक तुम्हाला शिकवत असतात, तो प्रत्येक शिक्षक ज्यावेळी शिकवत असतात त्यावेळी ते शिक्षण तुम्ही मनापासून घ्या. तो प्रत्येक आनंदाचा क्षण असू दे, दुःखाचा क्षण असू दे, इव्हन तुम्ही छडी खातानाचा सुद्धा क्षण असू दे, पण तो अनुभवा आणि तो स्मरणात ठेवा. कारण छडी लावल्याशिवाय विद्या येत नाही. त्यामुळे ते पण कमीपणाचं मानायचं नाही की छडी मिळाली म्हणून. त्यामुळे हे तुमचं शाळेतलं लाईफ आहे ते तुम्हाला नेहमी लक्षात राहील. त्यामुळं लक्ष देऊन अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा. आणि हे जे तुमच्यासाठी गॅदरिंगचा कार्यक्रम ठेवलेला आहे, फार छान नटून आलात तुम्ही सगळेजण, तर तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा जो गॅदरिंगचा कार्यक्रम वर्षामध्ये एकदा ठेवलेला असतो, तर ते खरंच खूप गरजेचं आहे. कारण आपल्याला काय वाटतं, शाळेमध्ये आम्ही डान्स केलो, गाणं म्हटलं, नाटकात काम केलं, संपलं, आता काय पुढं आपल्याला आयुष्यात त्याचा काय उपयोग नाही आहे. तर तसं काही नसते. तर तुम्हाला सांगते मी, परवाच आमच्या अरिहंत हॉस्पिटलचा वर्धापन दिन झाला, तिथं गेल्यानंतर आम्ही सगळे असं सरप्राईजच झालो. का तर तुमच्यासारखे सगळे डॉक्टर एक एक येऊन त्यांचं गॅदरिंग त्यांनी ठेवलं होतं. इतकं छान पद्धतीनं कोणी सितार वाजवत होतं, कोणी गाणं म्हणत होतं, कोणी डान्स करत होतं. तर तसल्या हेक्टिक लाईफमध्ये सरांना तर त्याचा खूप अनुभव असेल की असल्या लाईफमध्ये ज्यावेळी तुम्हाला एखादा क्षण शांतपणे बसायचा असेल किंवा एखादा सुखाचा क्षण अनुभवायचा असेल, आनंदाचा क्षण, इव्हन दुःखाचा क्षण जरी अनुभवायचा असेल, तर हे जे छंद असतात ना, की जे आपल्या आतमध्ये जी गुण लपलेले असतात ती तुम्हाला मदत करतील. आता मोबाईलमुळं काय झालंय, मोबाईलमध्ये माणूस घुसायला लागलाय, त्यामुळं आणि त्यात सगळ्यांना एकच भाऊ नाही तर एकच बहीण असते, त्यामुळे तुम्हाला सुख दुःख सांगायला सुद्धा माणसं असणार नाहीत उद्या. त्यामुळे ही जे छंद आहेत, हे जे कलागुण तुमचे आहेत, हे तुमची उद्या सोबती असतील, त्यामुळे त्यांना तुम्ही प्रोत्साहित करा. तुमचे सर, तुमचे आता कोरिओग्राफर आले, सगळ्यात जास्त टाळ्या कोरिओग्राफरचा सत्कार करताना दिला का, तर ते एक महिनाभर त्या सरांच्या संपर्कात आल्यानंतर एक महिना पूर्ण त्यांचा वेगळाच असतो. त्यामुळे हे जे तुमचे छंद आहे, कलागुण आहेत, शिक्षण भलंही माणसाला समृद्ध करतं, पण माणसाला जगायला लागते ती कला. त्यामुळे तुम्ही प्रत्येकजण एखादी तरी कला जोपासावी अशी मला वाटते. आणखीन सांगायचं म्हणजे हे तुम्ही जे शिक्षण घेऊन उद्या बाहेरच्या जगामध्ये जाणार, आताच मोराबट्टे सरांनी सांगितलं की आपण खेडेगावामध्ये राहतो म्हणून एक प्रकारचा न्यूनगंड मनात असतो आणि ते खरंच आहे. ज्यावेळी तुम्ही बाहेरगावी जाल, मोठ्या शहरात जाल, त्यावेळी तिथलं चकाचौंध आणि छान चौकी बघितल्यानंतर आपल्याला काय वाटते की हे फार लाईफ वेगळं आहे. तसं काही नसतं. उलट आपल्या मातृभाषेमध्ये, बोलीभाषेमध्ये शिकून इथं जे तुम्ही पुढे गेलेले असता की पुढं आयुष्यात कोणताही प्रसंग येऊ तुम्ही त्यांना टक्कर देण्यासाठी खरंच समर्थ राहता. कारण आज मोठ्या मोठ्या पदावरती, हुद्द्यावरती असणारे कित्येक माणसं ही सरकारी शाळेमध्ये किंवा आपल्या मातृभाषेमध्ये शिकलेलीच माणसं पुढे गेलेली तुम्ही बघता. त्यामुळे तो न्यूनगंड कधीही मनामध्ये बाळगू नका. आणखीन एक सांगायचं म्हणजे तुम्ही शिक्षणानंतर ज्यावेळी नोकरी कराल, बिझनेस कराल, पैसे मिळवाल, पण त्या पैसे मिळवताना माणसंही तितकीच कमवा. तर दादांनी आम्हाला काय शिकवलं तर माणसं कमवायला शिकवली, माणसं जोडायला शिकवली, माणसं सांभाळून ठेवायला शिकवली. तर तुम्हा सगळ्यांना मी काही मोठी व्याख्याती वगैरे नाहीये, पण एक गृहिणी म्हणून तुम्हाला हे सगळं सांगावंसं वाटतं की एक चांगलं माणूस म्हणून तुम्हाला जगायचं असेल ना तर पैशाबरोबरच माणसांनाही किंमत द्या. आपले जे मित्रमैत्रिणी आता आहेत ते उद्या तुम्हाला भेटतील न भेटतील, पण त्यांचा संपर्क तुम्ही कायम ठेवा. आणि का असलेल्या शक्यतो पालकांच्या महिला महिला वर्ग जास्त आहे, तर तुम्हा महिला वर्गांनाही मी एक गोष्ट सांगू इच्छिते की आपल्या मुलांच्यावर बर्डन कुठल्या गोष्टीचं आणून देऊ नका की आपला मुलगा डॉक्टरच होऊ दे, इंजिनियरच होऊ दे. त्या मुलाची आवड कशात आहे ते बघा, त्याला काय आवडतं ते बघा आणि त्याला जे आवडतं त्याची प्रगती ज्याच्यामध्ये दिसते ना तिथंच त्या मुलांना घाला. आपल्या मुलांना चांगलं चांगलं घरच्या घरी बनवून खायला घाला. आताचं फास्ट फूड किंवा हॉटेलिंग हे सगळं एका दिवसापुरतं, दुसऱ्या दोन दिवसापुरतं चांगलं आहे, पण आपल्या हाताची चव आपण आई म्हणून जे करून घालतो ते मुलांना आताच तुम्ही द्यायला लागता, कारण हे वय आहे हे त्यांच्या शारीरिक बौद्धिक विकासाचं वय असतं. त्यामुळं जेवढं प्रेम आपण देऊ तेवढंच त्यांना तुम्ही आरोग्यदायी खाणंही द्यावं असं मला वाटतंय. आता तुमचं जास्त वेळ काही नाही मी घेणार, पण आणखीन एक सांगायचं म्हणजे तुमच्या नियोजन समितीला मला तुम्ही दिलेलं मोगऱ्याचं झाड खरंच खूप छान आवडलं. तर तो मोगरा आमच्या जीवनामध्ये सुगंध पसरू दे, त्याला भरपूर फुले लागू दे आणि तुमच्याही सर्वांच्या जीवनामध्ये मोगऱ्यासारखा सुगंध नेहमी दरवळत राहू दे, अशी मी या वाशिकान गुरुदेवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि मला इथं अध्यक्षस्थानी बोलवलं म्हणून आपल्या नियोजन समितीचा मी आभार मानते आणि दोन मिनिटं मला बोलण्यासाठी दिली त्याच्यासाठी मी नियोजन समिती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.